वो दिन आप बोले थे ना 200 देने के लिए,
हाँ
वो दिन बोले थे कि आप क्या बोले मिठाई खिलाने के लिए, वो दिन क्या बोले थे मिठाई खिलाने के लिए, नहीं खिलाए आज वहाँ।
फिर आणि वॉचमॅनचं काम आपण केलेलं आहे, त्यामुळे त्यांना कशी इज्जत द्यायची आणि आपण कशी इज्जत घ्यायची ते मला चांगलं माहिती आहे. लावलेली आहे. प्रतिभा पण गेलेली नाही घरी, ती पण टेन्शनमध्ये उभी होती. टेन्शन.
नाही, कोणाची गाडी आहे?
माझ्या पप्पाची.
कोणत्या कलरची गाडी आहे?
ब्रेक.
या गाडीचं नाव काय आहे?
गाडीचे नाम स्कॉर्पिओ.
मित्रांनो, जेव्हा घराच्या बाहेर असं येत होतो, मला बाहेर जायचं होतं तर बघितलं गाडी काढू आपण, तर गाडी काढायला गेलो होतो, गाडीचा टायरच माझा पंक्चर झाला, त्याच्यामुळे मला इथे यावं लागलं पंक्चरवाल्याकडे. बघू शकता माझी बुलेट गाडी आहे, हे बघा ह्याचा टायर जो आहे तो कायदेशीर पंक्चर झाला आहे आणि त्याच्यामध्ये एक खिळा अडकला होता. तुम्हाला खिळा दाखवतो मी, हा बघा, हा खिळा आहे तो टायरमध्ये गेला होता, त्याच्यामुळे आता पंक्चर काढायला आणलेले आहे बुलेटचा टायर. तर मला नवीन ट्यूब टाकायला लागेल ह्याच्यामध्ये. भाई पंक्चर नहीं बनेगा ना उसमें? हाँ
पूरा फटा हुआ है, नली उली सब टूटा हुआ है, नली बनता नहीं है, प्लस फटा हुआ है।
ठीक आहे, आता नवीन ट्यूब टाकून बघू. भाई कौन से कंपनी का डाल रहा है ट्यूब?
बजाज का
बजाज का. कितने का है वो?
तू एक प्लेट भाई ला रहा है,
त्याचा भाऊ नाही बोलतो, तो आणायला गेला दुसऱ्या दुकानातून. बघू आता ही ट्यूब कितीला येते. मित्रांनो ट्यूब आलेली आहे. भाई कोणता ट्यूब आहे भाई? बघा ही बजाजची ट्यूब आहे, आता काय माहिती. हेले भाई डाल दो, कायदे से डालना भाई, लेकिन हाँ
अच्छे से ही डालेगा।
हाँ एकदम कायदे से. फायनली आपल्या बुलेटची जी ट्यूब आहे ती भाऊनी नवीन टाकून दिलेली आहे. भाई कितना हुआ टोटल ट्यूब का? कितना हुआ ट्यूब का?
550 दे दो और थोड़ा पेज का 100 रुपये, 650।
650, 650 रुपये झालेले आहेत. भाऊनी ट्यूबचे 550 रुपये आणि 100 रुपये ते पॅच मारायचे. मित्रांनो काय आहे माहिती आहे, पैसे खर्च होतात काय. 650 ना, हो गया. चलो thank you, welcome. भाऊनी कायदेशीर एकदम टायरमध्ये ट्यूब वगैरे टाकून दिलेले आपला. भाई हवा बिवा बरोबर भरा ना कायदेशीर एकदम.
ओके, बराबर सब बराबर.
तर चला आता कायदेशीर गाडी घेऊन आपल्याला जायचं. तर चला मित्रांनो, आता वाजलेले आहेत 8:15, आमचा जेवायचा टाइम आहे 8 आणि 8:30च्या मध्ये. प्रतिभाचा कॉल येऊन गेला, जेवायचा टाइम झाला मित्रांनो, जाम लेट होईल नाही तर.
मित्रांनो, घरी पोचले फायनली. आता मला असं वाटतं की ह्या लोकांनी जेवायला घेतलं असेल, कारण की आम्ही 8 साडेआठच्या मध्ये जेवतो. वा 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 वा, वाटलंच होतं मला, वाटलंच होतं जेवण चालू आहे आपलं म्हणून. हे बघा, बोललो ना. काय रे बेटा, काय करतो तू? हा, क्रिकेटला जायचं तुला? क्रिकेटला कधी टाकणार पप्पा? क्रिकेटला तू क्रिकेट खेळायचं तुला? एक वर्ष थांब ना बेटा. ठीक आहे, मग तुला मी क्रिकेट याच्यामध्ये टाकू. ओके, उद्या जाऊया मग.
अरे पप्पा, हे बोलला लचीला बांधायचं, मग मी त्यांनी हे बोलायला पाहिजे नाही कधी पाहिलं नाही गेलं.
अरे वा, हा, तर चला मित्रांनो, मी पहिला जेवतो, मला खूप भूक लागली कारण 8चा टाइम आहे, 8 वाजता मला जेवायला लागतंच.
हा.
आणि खूप जण बोलतात तू 8 वाजता जेवतो इव्हिनिंगला, रात्री 8 वाजता जेवतो तर रात्री भूक नाही का लागत 12-1 वाजता? तर नाही लागत, कारण आम्ही 10 वाजता झोपून जातो. जर आपण जागरण केलं तर मग भूक लागते, आणि एकदा झोपलो तर झोपेमध्ये माहीत नाही पडत. तर मित्रांनो चला, आता हे जेवायला बनवलं आहे बघा, हे बनवलेलं आहे इथनं बकऱ्याचे पाय कायदेशीर एकदम. आहा हा हा हा, बकऱ्याचे पाय बनवलेत, त्याच्याबरोबर एक काकडी आहे, हे बघा कांदा आहे, लिंबू आहे, भाकरी आहे, आणि मस्तपैकी असं लिंबू पिळायचं आपल्याला कायदेशीर एकदम. तर चला आपण जेवून घेऊ. जेवून तर झालंय कायदेशीर, आता जेवून झाल्यावर मी चाललोय बाहेर. कुठे जातोय चला माझ्याबरोबर. बाईकने जात होतो, नैतिक आणि सुजल बोलला की कारने जाऊ आपण. फायनली तुमचा भाऊ इथे बसलेला आहे गाडीमध्ये मित्रांनो. चलो जायचं. हे तांबेला बोलव, तांबे येते.
हा चला. आई येते काय?
कोण वैभवच्या घरी कोण आले ना, त्याची ही काय बायकोची बहीण सोडायला चाललोय.
हा हा, अच्छा सोडायला चाललाय, मग ये मोजिटो जवळ ये कसा तरी.
कॉल करतो.
हा हा चल. तर मित्रांनो जाऊ. मला 2 दिवसानंतर कळलं की हे डोअर कसे लॉक होतात, पण मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेल.
संजय मामा एकदम बरोबर गाडी काढतोय इथून. गेट खोललेला आहे काकांनी. Let's go.
जर वॉचमॅन काका आपल्याला सलाम करतायत तर आपल्याला पण त्यांना रिटर्न सलाम देणं जरुरी आहे. त्याच्यामुळे मी त्यांना थोडासा सलाम दिला कायदेशीर एकदम. जे आपले वॉचमॅन काका असतात ते येता जाता हात दाखवतात आपल्याला.
हा त्यासाठी दाखवतो कारण आपण त्यांना पहिला हात दाखवतो म्हणून ते पण दाखवतात. आपण जसं वागू तसं समोरचा वागतो हे आपल्याला माहीत आहे. आणि वॉचमॅनचं काम आपण केलेलं आहे, त्यामुळे त्यांना कशी इज्जत द्यायची आणि आपण कशी इज्जत घ्यायची ते मला चांगलं माहिती आहे. वॉचमॅनचं काम करता करता छोट्या मोठ्या नोकऱ्या पण केलेल्या आहेत, म्हणून आपल्याला समोरच्याला कशी इज्जत द्यायची, समोरच्याकडून कशी इज्जत घ्यायची या सगळ्या गोष्टी आपण जाणतो. आता माझा मित्र उभा आहे पुढे, त्याला मला पिक करायचं आहे कारण तो हमेशा माझ्याबरोबर असतो.
तो बघ.
मित्र आलाय, त्याला पिकअप करतो पहिला.
संजय मामा राईट.
आपले फॅमिली मेंबर, मी बोललो होतो कोणी पण माझा फॅमिली मेंबर मला भेटेल तर त्यांना मी एक राऊंड मारणार जरूर. मित्र आलाय आपला, त्याला पिकअप करायला तुम्हाला बोललो होतो मी. आपला मित्र आपल्या बरोबर असतो नेहमी. तर चला आपल्याला अजून जायचं. मी जेवलोय, तुम्हाला पहिलाच बोललोय, जेवल्यानंतर मी कुठे जातो तुम्हाला सांगतो. तर चला. हाय छोटू.
ए कैसे वो दिन आप बोले थे ना 200 देने के लिए,
हाय.
हाँ?
वो दिन बोले थे कि आप क्या बोले मिठाई खिलाने के लिए। वो दिन क्या बोले थे मिठाई खिलाने के लिए, नहीं खिलाए।
अरे मैं उधर आओ बोला ना, चलो ना उधर जूस पीने को आओ उधर.
किधर सामने ना?
हाँ सामने आ जाओ जल्दी.
आगे वाला, आगे वाला उसका.
फिर हाँ, आ जाओ.
आज वहाँ
हा.
शादी कर लेंगे साले का वीडियो बनाए, साली है ना आपका
वो ये नहीं करेगा नहीं। आओ।
हा.
भैया मेरे
कैसा कैसे सांगा.
हाँ बस बस बस. ए भाई यांना कायदेशीर पाच.
ये वीडियो बना रहे हैं।
जेवून झाल्यावर मी इथे येतो मोहिटो पियायला.
फॉलोअर लाइक ज्यादा मिले मेरे भैया को, जहाँ भी रहे आबाद रहो, मेरा दुआ से मेरा आशीर्वाद से।
ए भाई कायदेशीर मोहिटो बनव आपला, पहिला ह्यांना बनव आणि कायदेशीर बनव भाई.
एकदम कायदेशीर कायदेशीर. हा एकदम जे आपण पितो तेच देतो.
हा हा बस बस बस. भाई गाडी पुढे लावू काय, लय ऑर्डर झाली गाडी.
ना मी इकडे बोललो होतो मध्ये गॅप मध्ये टाक.
गॅपमध्ये गाड्याला काय नाही, रिव्हर्स मारायला शॉर्ट झाला. एक और ना ले लो, एन्जॉय करो, एन्जॉय.
नेट भी नहीं चल।
नहीं चलेगा।
P low P low, tension मत लो. मित्रांनो मी जेव्हा इथून बाईक घेऊन यायचो तेव्हा हे लोक मला रोज भेटायचे आणि मी यांना बोलायचो की बाबा अरे मैं रोज इधर आते, रोज का मेरा रूट है और तुम लोग रोज मेरे से पैसा मांगते इधर यार, क्या यार. तर या लोकांनी आपल्याला दुवा दिली होती की भाई आज बाईक पे जा रहे, कल गाडी से आएंगे. तो आता गाडीने आलो तेव्हा हे लोक आपल्या बरोबर आहेत आता पण. Thank you भाई, thank you या लोकांना. घे
काय घेतो आपल्याला?
आपल्याला मी गावा गावा ना गावा बोलतो ना, गवा ते पेरू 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 आपल्याला पेरू फ्लेवर खूप छान आवडतो म्हणून पेरू फ्लेवर घेतोय मी कडकमध्ये एकदम.
गवा गवा. काय ते? हा,
हा ए भाई पेरू बनवा मला कडक
पेरू बनवतात.
नाही ना, आता गंगा जमुना चाललं, गंगा जमुना.
एकदम. हा
गंगा जमुना.
गंगा जमुना चालू आहे.
गंगा जमुना कोण पितोय? हा
हे लोक दोघे जण, दोन भाचे.
कोण?
म्हणजे गंगा जमुना वेगवेगळं आहे,
हा
नाही,
गंगा आणि जमुना असं.
गंगा जमुना सरस्वती,
गंगा जमुना म्हणजे एकच नाव आहे.
Mix mix mix.
सही आहे सही आहे.
गंगा जमुना सरस्वती ते.
मस्त आहे यार. कोणता आहे?
हमको भैया जूस पिलाए, बहुत ठंडा लगा, बहुत अच्छा लगा, धन्यवाद।
अरे भाई धन्यवाद की बात नहीं.
मेरा भाई जहाँ भी रहे आबाद रहे, मेरे दुआ से आगे निकले, फॉलोअर लाइक ज्यादा मिले, मेरे दुआ से मेरा आशीर्वाद से।
नहीं नहीं, मैं क्या बोल रहा हूँ, सुनो, धन्यवाद की जरूरत नहीं है तुमको. आने का तभी इधर ये 10 सोडा डिपो में आने का और कायदे से जब भी चाहिए तभी पी लेने का, ठीक है ना? ए भाई, जेव्हा यांना पाहिजे तेव्हा देत जा.
हा, एकदम 100% त्यांना बोललोय.
मेरे भैया हम लोग का दिल खुश कर दिए, हम लोग को पिला के हम लोग को दिल ठंडा हो गया। मेरा भैया जहाँ भी रहे आबाद रहे।
बस, धन्यवाद धन्यवाद. किती लांब ठेवलं रे तू?
हा, दे ना इकडे, इकडे दे माझ्याकडे.
काय झालं?
अरे ते दे दो इधर भाई, अरे दे दो, उधर डाल दो, उधर डालो.
नहीं, मैं फेंक दूंगी। नहीं नहीं, मैं फेंक ना ना ना.
मी पेरू घेतो, पेरू.
आयला भाई, दिलाय तुला, पियत का नाही तू?
ए भाई, सांग ना मला दिलाय म्हणून. भाई सांगणार कधी मग? भाई आपला हा पेरू फिक्स असतो. मी इथे येतो रोज the soda डेपोला. भाऊने आपल्याला पेरू बनवून दिलाय कडक पेरू. इकडचा कडक आहे भाई. आपल्याला पेरू आवडतो. तू कुठले पण फ्लेवर बोल, प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे, पण आपल्याला पेरू आवडतो भाई इकडचा.
पिंक वाला.
सही आहे. इकडे पिऊन आला ना.
काल. ए भाई, तू का नाही पियत आहे?
नाही रे, मला नको. काल तर मित्रांनो, आता प्रतिभाला आणि वेदांतला राऊंड मारायला घेऊन आलोय. असं नको व्हायला की आम्हीच राऊंड मारतोय. प्रतिभाची पण इच्छा असते गाडीतून फिरायची. थोडं रात्रीच्या वेळेला फ्री टायमामध्ये आम्ही राऊंड मारतो. काय बोलते प्रतिभा, कसं वाटतं तुला गाडीमध्ये बेटा? हा बेटा,
छान वाटतं.
तू पण छान बोलतेस.
ओ, छान वाटतं, छान.
ओके, मजा येते गाडीमध्ये?
मग मजा येते ना.
वेदांत कुठे आहे?
वेदांत पीछे देखो, डिक्की में.
डिक्की मध्ये.
हो, वेदांत डिक्की मध्ये.
हा.
कोणाच्या तू कोणाच्या गाडीत बसला रे?
माझ्या पप्पाची.
आवडते तुला गाडी?
हा मग.
कोणत्या कलरची गाडी आहे?
ब्रेक.
कोणती गाडी आहे? गाडीचं नाव काय आहे?
गाडीचे नाम स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ. आवडली तुला?
हा.
खूप आवडली.
खूप आवडते.
तर चला थोडंसं फिरूया आणि घरी जाऊ.
हे काय?
आता रिव्हर्स टर्न मारून गाडी ठेवायची आहे. मी दिवसातून खूप वेळा गाडी काढली असती, पण रिव्हर्स टर्न मारून गाडी पार्किंगला लावणं थोडंसं कठीण जातं, म्हणून मी जास्त गाडी अवॉइड करतो की बाहेर फिरायला. तर चला आता आपण गाडी लावून घेऊ पहिला पार्किंगला. असा घाम येतो मला गाडी जेव्हा मी पार्किंगमध्ये लावतो तेव्हा. फायनली गाडी पार्किंगमध्ये कायदेशीर लावलेली आहे. दोघा तिघांच्या सपोर्टने, आपला झिंगाडे भाऊ, नैतिक, सुजल यांच्या सपोर्टने गाडी लावलेली आहे. प्रतिभा पण गेलेली नाही घरी, ती पण टेन्शनमध्ये उभी होती, टेन्शनमध्ये की बरोबर लावतात का नाही गाडी. पण आता गाडी तुमच्या भावानी परफेक्ट लावलेली आहे बघा. थोडी अजून प्रॅक्टिस लागेल मला गाडी पार्किंगमध्ये लावण्यासाठी. तर चला आता जाऊ घरी, आराम करू. उद्या सकाळी मला जायचं जिमला. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.